एकदम सॉफ्ट स्पॉन्जी टेस्टी असा हा तोंडात टाकताच विरघळणारा rava mango cake खूपच छान लागतो. एकदम बनवून पहा, तुम्हाला ही खूप आवडेल. आता मार्केटमध्ये ना आंबे खूप स्वस्त भेटतात आणि त्यामध्ये जर तुम्ही हे mango cake बनवलात ना तर खरंच मुलंही आवडीने खातील. यामध्ये आपण कुठल्याही फूड कलर न वापरता आपण हा mango cake बनवलेला आहे एकदम बेकरीसारखा. आणि बघू शकता किती स्पॉन्जी झालेला आहे. कट करताना तुम्हाला समजत असेल कुठेही चाकूला वगैरे लागत नाही. एकदम परफेक्ट असं मेजरमेंटसहित केक कसा बनवायचा हे तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि आपण हा केक कढई किंवा पातेल्यामध्येच बनवणार आहोत, ओव्हनचीही गरज नाही आहे. तर एकदा नक्की बनवून पहा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. बघू शकता किती स्पॉन्जी झाला आहे आणि एवढा टेस्टी लागतो ना, मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी ही एक उत्तम पर्याय आहे. संध्याकाळच्या वेळी चहाबरोबर खाण्यासाठी तर एकदम अप्रतिम आहे. तर एकदा नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर आपण आता सुरुवात करूया. तर त्यासाठी बघा इथे मी घेतलेला आहे एक कप बारीक रवा. बारीक जाड तुमच्याकडे जो कुठला रवा असेल ना तर तो घेऊ शकता. आता इथे मी मेजरिंग कपचा वापर केलेला आहे. मेजरिंग कप नसेल तर काय करायचं आहे, घरामधली कुठलीही वाटी एक घेऊ शकता, त्याने माप घ्या म्हणजे परफेक्ट तुम्हाला मेजरमेंट कळेल. तर एक कप आपण इथे रवा घेतलेला आहे. आता हा रवा आपण मिक्सर जारमध्ये घेऊया. मोठावाला जो मिक्सर जार असतो ना त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि आता रव्याला थोडीशी बाइंडिंग पाहिजे, तर त्यासाठी इथे बघा मी पाव कप मैदा घेतलेला आहे. मैदा किंवा गव्हाचं पीठही तुम्ही घालू शकता. तर फक्त पाव कप आपण इथे मैदा घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा कप मी साखर घेतलेली आहे. आता गोड किती हवं आहे तुम्हाला त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता, पण अर्धा कप बरोबर होतं कारण आपण यामध्ये आंबाही घालणार आहोत ना त्यामुळे. तर आता हे सर्व एकदम मिक्सरला बारीक फिरून घेऊया. तर बघू शकता जर रवा तुम्ही डायरेक्ट वापरलात ना तर केक एकदम स्पॉन्जी होत नाही, लक्षात ठेवा, तो मध्ये बसला जातो. त्यामुळे रवा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा. त्यानंतर इथे एक आंब्याचा पल्प मी काढून घेतलेला आहे. ते हा मी केशरी आंबा वापरलेला आहे. तुम्ही जो तुमच्याकडे मिळेल तो तुम्ही आंबा वापरू शकता आणि तो किती आंबट आहे गोड आहे त्यानुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता इथे मी एक कप दूध घेतलं होतं, त्यामधलं अर्धं दूध मी वापरलेलं आहे, अर्धा कप. आणि जर लागलं तर अजून थोडंसं आपण मिक्सरला फिरवताना वापरू शकतो. तर बघा इतपत असं हा घट्ट पल्प मी ठेव करून घेतला आहे. तो एका बाउलमध्ये काढून दहा मिनटं ठेवणार आहे आणि यामधलं अर्धा कप दूध आपलं राहिलेलं आहे, ते लागलं तरच आपण वापरू नंतर. तर हे दहा मिनटं ठेवल्यानंतर बघा मिश्रण थोडंसं घट्ट झालेलं आहे.
बघू शकतो मिक्स, कारण रवा आहे ना तो थोडं पाणी शोषून दूध शोषून घेतलेलं आहे, थोडं घट्ट असंच आपल्याला हवं आहे. रिबन्स कशी असते तसं पडलं पाहिजे, म्हणजे आपला हा जे बॅटर आहे एकदम परफेक्ट आहे. आता आपला जो केक आहे एकदम स्पॉन्जी आणि मॉइस्ट होण्यासाठी यामध्ये आपण घालणार आहोत रिफाईंड तेल. तर पाव कप आपण रिफाईंड तेल घालणार आहोत किंवा तूप तुम्ही वापरू शकता. बटर आवडत असेल तर पाव कप बटर मेल्ट करूनही घालू शकता. आता हे दूध आपण व्यवस्थित मिक्स सॉरी तेल आपण चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. लक्षात ठेवा, फक्त ना स्मेल येणारं तेल नाही वापरायचं आहे, शेंगदाण्याचं तेल, राईचं तेल वगैरे, ऑलिव्ह ऑइल वगैरे. तुम्ही फक्त रिफाईंड तेल वापरलात तरी चालेल. आता व्यवस्थित आपण एक मस्त एकजीव करून घेतलेला आहे. कलर किती सुंदर आलेला आहे बघा. कुठलाही फूड कलर वापरायची अजिबात गरज नाही आहे. आंब्याचा रंगच एवढा सुंदर होता. आता हे मिश्रण आपलं ठेवूया साईडला आणि तयारी करून घ्यायची ते म्हणजे एक मी ते केक टीन घेतलेला आहे किंवा तुम्ही कुकरचा डब्बा असो त्यामध्येही केक बॅक बेक करण्यासाठी ठेवू शकता. आणि आपल्याला लागणार आहे बेकिंग पावडर. केक टीनला मी बटर पेपर लावून ठेवलेला आहे. मार्केटमध्ये तुम्हाला easily butter paper, baking powder सहज मिळेल. आता हा मेजरिंग कपमधला हा जो स्पूनचा हाफ टी एस पीचा चमचा आहे त्याने आपण घेणार आहोत baking powder half T S P. आणि आता जो आपण पोहे खाण्यासाठी वगैरे चमचा वापरतो त्याने बघू शकता एक चमचा भर असा हे मिश्रण पावडर भरलेली आहे बेकिंग पावडर. म्हणजे तुम्हाला कसं चमच्याचंही प्रमाण कळेल, तर एक चमचा आपल्याला हा बेकिंग पावडर वापरायचा आहे. त्यानंतर पाव चमचा पाव टी एस पी मी बेकिंग सोडा वापरलेला आहे. आता तुमच्याकडे जर बेकिंग पावडर नसेल तर मग तुम्ही अर्धा चमचा बेकिंग सोडा वापरला तरी चालेल. थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. हलक्या हाताने करायचं आहे आणि उलटसुलट असं फिरवायचं आणि एकाच डायरेक्शनमध्ये फिरवून आपण हे व्यवस्थित केकमध्ये मिक्स करायचं आहे. असं केल्याने काय होतं, जे आपलं बॅटर आहे ना ते चांगलं फ्लफी होतं आणि केक आपला एकदम सॉफ्ट स्पॉन्जी होतो. तर बघू शकता हे मस्त मिश्रण असं फुगून आलेलं आहे, फुललं आहे छान. आणि मी केक टीन पण तयार करून ठेवलं होतं आणि क पातेलंही गरम करत ठेवलेलं एकदम मंद गॅसवरती आतमध्ये स्टँड टाकून आपण ते गरम करत ठेवलेलं आहे. तोपर्यंत हे आधी आपल्याला पातेलं गरम करत ठेवायचं आहे. म्हणजे काय होतं, आपण जे केक टीनमध्ये केक घातला की पटकन बेक करत ठेवायचं आहे, कारण बेकिंग पावडर वगैरे वापरल्यानंतर बेकिंग सोडा जर तुम्ही जास्त वेळ ठेवलात बाहेर तर तो परत बसू शकतो, व्यवस्थित केक फुलणार नाही. त्यामुळे आधी पातेलं गरम करत ठेवायचं पातेलं कढई आणि नंतरच यामध्ये baking powder baking soda mix करायचे. आता हे सर्व मिश्रण मी केक टीनमध्ये घालून घेतलेलं आहे. आता हा बटर पेपर लावलेला आहे. बटर पेपर नसेल तर काय करायचं माहिती आहे, बाजूने पहिलं तेल लावायचं केक टीनला किंवा डब्याला आणि मग मैदा लावायचा, वरून भुरभुरायचा, म्हणजे न त्यामध्ये केक तुम्ही बेक करू शकता. आता हे व्यवस्थित टॅप केल्यानंतर वरून मी ना थोडीशी सुकामेवा घालते, काजू आणि बदामाचे काप घालते.
दिसायला सुंदर दिसतं आणि चवीलाही छान लागतं. थोडेसे घालून घेते काप. आताच घातले तर काय होतात ते केकला व्यवस्थित चिकटतात आणि जेव्हा आपण केक कट करतो वगैरे तेव्हा ते निघत नाही. तर इथे मी पातेलं बघा मस्त गरम झालेलं आहे, यामध्ये ही के केक टीन ठेवून घेते आणि याला पस्तीस मिनटं मंद गॅसवरती आपण बेक करून घेणार आहोत. गॅस एकदम मंदवरती ठेवायची, लक्षात ठेवा, एकदम हायवरती वगैरे मीडियमवरती ठेवायची नाही, म्हणजे केक आपला चांगला बेक होतो. तर पस्तीस मिनटं आणि तीस मिनटांनी चेक करा, जर नाहीच बेक झाला तर मग तुम्ही पाच मिनटं अजून ठेवू शकता. तर एखादी सुरी केक किंवा टूथपिक वगैरे घालून बघायचं, इझिली निघालं आहे बघा, म्हणजे केक आपला परफेक्ट बेक झालेला आहे. आता हा पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. थंड झाल्यानंतरच त्याला का कापायचं आहे, नाही तर व्यवस्थित कापला जाणार नाही, लक्षात ठेवा. पूर्णपणे रूम टेम्परेचरवरती येऊ द्यायचं आहे, याला असंच बाहेर रूम टेम्परेचरवरती ठेवायचं आहे. तर केक आपला मस्त थंड झालेला आहे. रूम टेम्परेचरवर मी अर्धा तास ठेवला होता, व्यवस्थित थंड झाला. त्याला काढून घेऊया केक टीनमधून. बघू शकता मस्त असा आपला हा घरच्या घरी कमी साहित्यात परफेक्ट असा mango cake तयार झालेला आहे. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, सोबतच बेल आयकॉनवरतीही नक्की क्लिक करा. आता हा मी केक टीनमध्ये बनवलेला आहे, चौकोनी स्लाइस केक मला पाहिजे होता म्हणून. मी छोट्या छोट्या ज्या वाट्या असतात त्यामध्येही बनवू शकता. त्याला थोडंसं तूप आणि बटर मैदा लावून घ्यायचा वाट्यांना आणि त्यामध्येही बेक करू शकता. कट करताना तुम्हाला समजत असेल की ती इझिली कट होते. तो सॉफ्ट स्पॉन्जी असा आपला हा केक बेकरीसारखा घरी बनवणं किती सोपं आहे बघितलं असेल तर एकदा नक्की बनवून पहा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि जर रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. मुलंही आवडीने खातील, एवढा टेस्टी लागतो आणि मा मँगो फ्लेवर. आता इथे तुम्हाला वेलची घालायची असेल तर घालू शकता, पण मला प्लेन मँगोचा फ्लेवर हो हवा होता म्हणून मी यामध्ये वेलची घातलेली नाही आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता आणि घरच्या घरी बनवू शकता एकदम बेकरी स्टाईल mango cake. याआधीही माझ्या चॅनलवरती मँग केकच्या बऱ्याच रेसिपी आहेत, त्या तुम्ही पाहू शकता.